ए, त्याला ह्याला बाहेर व्यवस्था करावं लागेल की काहीतरी.
विहिरीचं काम चालू आहे.
दारुगं साहेब.
नाही, नाही, मी टँकर आलोय, मोटर चालू आहे बरं का.
सुरक्षित
सध्या सध्याच आपण हे करतो.
तिथं पाणी दिसत नाही.
आणि एकदमही सोडता येत नाही बुवा आतमध्ये, कारण सगळं बंद ठेवता येत नाही आपल्याला. आठ पंप चालू करतो, दोन पंप करतो, पुन्हा दोन आठ नेतो, पुन्हा दुसरे दोन चालू करतो.
त्यासाठी आपण सोळा पंप ठेवलेले.
पाणी पाणी जसं आतमध्ये
सोळा पंप.
आता हे
जाईल तसं आपलं
सोळा पंप
आपलं दुबार आहे ना,
हा, दुपारचं सोळा पंप आहे.
हा दुबार आहे.
इथं इथनं
इथून आपल्या जॅकवेल मध्ये जॅकवेल.
कुरवाडी, तिथून कुरवाडी.
दोन वेळेसच करावं लागणार आहे ना, तिसऱ्याची गरज
हम्म.
नाही नाही नाही, आपण आणून ठेवली सगळी यंत्रणा.
नाही नाही,
आणखीन आपण पुन्हा घेऊन
अजून पाईप पाईप मागवले, अजून दो- दोन गाड्या मागवल्या, मागून ठेवल्या, त्या संध्याकाळी येतात दोन गाड्या.
आपण एक पाचशे मीटर पर्यंत आणून ठेवली पाहिजे. दोन गाड्या पाईप, दोन गाड्या, दोन ट्रक केबल
केबल अजून मागवले, सगळं मागवून ठेवलं.
अजून चारशे पाचशे मीटर जावंच लागते.
जात जावं ते ते टेकडी जावं लागतं बाबा,
तेवढं मागवलं.
हा?
त्या टेकडीपर्यंत जावं लागतं आपल्याला. तिथं धार आहे अशी, म्हणजे गोडाऊन जो आहे धार आहे, पक्षी दिसतात का बसलेले तिथं धार आहे अशी मोठी, म्हणजे खड्डा तिथं आता वीस फुटाच्या आसपास तिथं पाणी असेल त्या पक्षापाशी.
हा, हे आता हे हे पाणी किती आहे आता उजनीत आणखी?
उजनीत आज अं, मला वाटतं प- पस्तीस टीएमसी, पस्तीस टीएमसी, पस्तीस
पस्तीस गेलं, मायनस किती? साठ गेलं.
मायनस छप्पन पुढे गेले.
एकशे सतरा आहे.
भाऊ तिकडे सोडले पाणी, नदीला सोडले ना भाऊ.
तेच की म्हणून म्हणलं.
एक एकशे सतरा आहे.
आज या ठिकाणी आपल्या बार्शी पाणी पुरवठा योजना जी माननीय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनातून आणि एकनाथ शिंदे साहेब व फडणवीस साहेब आणि यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी आपल्या बार्शी नगरपालिकेला दोनशे शहाण्णव कोटीची आपली योजना मंजूर झाली आणि त्या योजनेचं काम युद्ध पातळीवरती आपण हातामध्ये घेतलेलं आहे. त्या कामाला येणाऱ्या अडचणी दूर करण्याकरता किंवा जे अडथळे असतील ते दूर करण्याकरता आपण या ठिकाणी संपूर्ण आज सकाळपासून संबंधित ज्यांच्याकडे काम आहे ते कंत्राटदार फुले साहेब, सगळे अधिकारी, नॅशनल हायवेचे अधिकारी, जिल्हा परिषदचे अधिकारी, नगरपालिकेचे शिवसाहेब, सर्व आपले पदाधिकारी आपण संयुक्त या ठिकाणी पाहणी दौरा आयोजित केलेला आहे. आणि या ठिकाणी ज्या अडचणी येत होत्या जवळपास आता बऱ्याच दूर केलेल्या आहेत आपण, कारण नॅशनल हायवेच्या जो डी पी आर आता तयार होतोय त्या ठिकाणी पण फोर लेनचा टेंभुर्णी ते येडशी आणि येडशी ते लातूर असा रस्ताही होतोय. आता दहा मीटरचा रस्ता केलेला होता, परंतु माननीय गडकरी साहेबांच्या प्रयत्नातून त्यांच्या सहकार्यातून आपला लातूर ते टेंभुर्णी हा रस्ता पण होतोय. आणि तो डी पी आर तयार करत असताना त्याच्या सेंटरपासून साडेबावीस मीटरवरती आपली पाईपलाईन असणं <clears throat> गरजेचं आहे. जर पाईपलाईन कुठं मध्ये आली तर परत रस्ता करताना त्याला अडचण येऊ नये, त्याच्यामुळे अगोदरच आपण काळजी घेतलेली आहे, तोही विषय क्लिअर केलेला आहे. येणाऱ्या काही फळबागा असतील त्याचा आपण नुकसान भरपाई देणार आहेत. कुणाचे शेड किंवा काही घरं येत असतील तर तेही आपण शिफ्ट करून त्या ठिकाणी देतोय किंवा निघाली तर आपण ते दुरुस्त करून देण्याचं काम करतो. अशा रीतीनं बहुतांशी सगळ्या अडचणी आता दूर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आज जर परिस्थिती पाहिली तर आपल्याला नवीन पाईपलाईन झाल्यानंतर रोज बार्शी शहराला साडेचार कोटी लिटर पाणी आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. कारण त्याचं कारण जर आपण पाहिलं तर आता जी परिस्थिती पाहतोय आपला पलीकडे एकदा जर सगळ्यांनी पाहिलं तर जुना जो जॅकवेल आहे आपला, जी पाण्याची विहीर वगैरे आहे, त्याच्यापेक्षा आपण वीस फुटांनी खाली आपण या ठिकाणी उजनी धरणामध्ये आपला नवीन जॅकवेल बसवतो. कारण जवळपास या ठिकाणी वीस फूट खाली जातोय आणि आता मायनस पंचावन्न टक्के मायनस उजनी. आता ही परिस्थिती अशी आहे आपली, ही आता ज्या मोटरी आपण पाहतोय ही दुबार पंपिंग करतोय आपण. आता आपल्याला पहिली जुनी जी पाईपलाईन आहे त्यातनं रोज दोन कोटी लिटर पाणी आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होतंय, होत होतं. परंतु ही दुबार पंपिंग आता जवळपास माझ्या माहितीप्रमाणे बारा मोटरी या ठिकाणी टाकलेले आहेत. बारा मोटरीचं पंपिंग चालू आहे आणि चार मोटरी स्टँड बाय ठेवलेले आहेत. जर काय अडचण आली तर परत त्या जळाली एखादी दुसरी तर ही करून, परंतु आता बारा मोटरीनं पंपिंग करतोय आणि त्या ठिकाणी त्या चारीत घेऊन परत विहिरीत जात आहे आणि विहिरीतून परत आपण पाणी उपसतोय. जे दोन कोटी लिटर पाणी यायचं ते आता एकच कोटी लिटर येत आहे, ते पण कसं बसं. आणि आपल्या सगळ्यालाच माहिती आहे की जुनी जी पाईपलाईन होती ते आपल्याला पत्रकारांना किंवा बार्शीकरांना मी सांगू इच्छितो, जुनं काम झालेलं ती सगळी पाईपलाईन उलटी जोडलेली होती, म्हणून फुटण्याचं प्रमाण <clears throat> आठवड्यातून एकदा तर आणि उन्हाळ्यात तर आठवड्यातून एकदा दोनदा ती पाईपलाईन फुटत होती. आणि ह्या सर्व गोष्टी माननीय फडणवीस साहेबांना माहिती दिल्यानंतर खऱ्या अर्थानं एवढी मोठी योजना दोनशे शहाण्णव कोटीची मंजूर होणं शक्यच नाही. परंतु सगळी विनंती केली. बार्शीकरांचे होणारे हाल आणि जवळपास वाढतं शहर, जवळपास दोन लाखाच्या आसपास आपली लोकसंख्या आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा पुढच्या भविष्यातल्या पंचवीस वर्षाचा विचार करून आपल्याला दोनशे शहाण्णव कोटी मंजूर केलेले आहेत. आणि या ठिकाणी भविष्यकाळामध्ये किमान पंचवीस तीस वर्ष तरी शहराला कुठली अडचण येणार नाही. कारण आताचा जो पाईप आहे तो पूर्वीचा पाईप सिमेंट कॉन्क्रीटचा आहे, आता जो आहे तो डी आयचा पाईप आहे. त्यामुळं ही पाईपलाईन फुटणं आता शक्य नाही, कारण हे जी बसवतानाच आपण त्याची तोंड जी आहेत ती धरणाकडे केलेली आहेत. त्याच्यामध्ये आपण पाईप असा शेतकरीसुद्धा इतका आपला हुशार आहे बळीराजा, <clears throat> त्यांनीसुद्धा आपल्या विहिरीवरनं पाईपलाईन करत असताना कशा पद्धतीने पाईपलाईन करावी ह्या आपल्या शेतकरी बांधवांना सुद्धा लक्षात येतं. परंतु त्या काळामध्ये उलटी पाईपलाईन केली, त्यामुळं प्रेशरनं त्या फुटत गेल्या. आता त्याची काळजी आपण या ठिकाणी घेतलेली आहे. आता कुठली पाईपलाईन फुटणार नाही. वे वेअरवाल आपण मोठ्या प्रमाणामध्ये घेतलेले आहेत आणि अशा रीतीनं आपल्याला ती होईल. परंतु आता जे संकट आपल्या बार्शी शहरावरती आलेलं आहे त्यामुळं मी आज सगळ्या पत्रकार बांधवांना, यूट्यूबवाल्यांना, सगळ्यांना मी मुद्दामून या धरणावरती घेऊन आलेलो आहे की ही वस्तुस्थिती या ठिकाणी बघा. कारण या ठिकाणी दुबारा पंपिंग करताना हे पाईप वाढायचं म्हणलं तरी चिखलातून सोपं नाही, बोटीमधून आपण ओढतोय आणि एवढं सारखं सारखं आपल्याला सरकत जावं लागतंय. मायनस छप्पन उजनीचं धरण आहे, धरण जवळपास आता पूर्ण आणखीन आपल्याला किती लांब जावं लागतंय, ही परिस्थिती गंभीर आहे. आणि नशिबानं यावर्षी पाऊस चांगला आहे असं म्हण म्हणलं जातंय हवामान खात्यानं, त्यामुळे एक आनंदाची वार्ता आपल्याला मान्सूनची आलेली आहे. माझी बार्शी शहरातील नागरिकांना नम्रतेची विनंती आहे की आज या ठिकाणी या सर्व गोष्टीचा विचार करून आपण सर्वांनी कुणीही नाराज न होता, एक वर्षाचा विषय आहे, या ठिकाणी आम्ही जेवढं शक्य आहे टोकाला जाऊन प्रयत्न करतोय. आज उजनीमधून पण एक कोटी लिटर पाणी घेतोय. आज आपली भगवान देवस्थानच्या पुढील विहीर आहे, कोर्ट विहीर आहे, जवाहर विहीर आहे, येडाई विहीर आहे, या चार विहिरींच्या माध्यमातून कमीत कमी रोज पंच्याहत्तर लाख ते एक कोटी लिटर पाणी आपण त्या ठिकाणावर उचलतोय. कारण त्या ठिकाणी सुद्धा तळ्यामध्ये पाणी उजनीमधलं मध्यंतरी सोडलं म्हणून आपण पर्क्युलेशननं ते पाणी आपल्याला उपलब्ध होत आहे. आणि त्या ठिकाणी सुद्धा नगरपालिकेच्या आसपास आपण चौदा बोर मारले आणि त्या चौदा बोरच्या माध्यमातून आणि विहिरींचं तळ्याचं असलेलं पर्क्युलेशन यामुळं आपल्याला जवळपास पंच्याहत्तर लाख ते एक कोटी लिटर पाणी रोज उपलब्ध होत आहे. आणि असं हे उजनीचं. आणि त्याचबरोबर जवळपास जे जुने बोर होते पंचेचाळीस ते हापशे, ते हापशेतल्या हापशे काढून ज्या ज्या ठिकाणी चांगलं पाणी आहे त्या त्या ठिकाणी आपण एक एच पीच्या मोटरी बसवलेल्या आहेत. ऐंशी बोरची मान्यता घेऊन जवळपास पन्नास ते साठ बोर आपण या ठिकाणी शहरामध्ये घेतले, त्याला सुद्धा आपण ऐंशीला ऐंशी मोटरी बसवतोय. एका बोरवरती किमान जर पाणी चांगलं असेल तर एक टाकी, दोन टाकी, तीन टाकी, चार टाकी, गरज पडली तर आपण दोन दोन हजार लिटरच्या पाच टाक्या ब हे करतोय. जर कुठं परत बोर आटलं तर दहा टँकरची व्यवस्था केली आहे, त्या टँकरच्या माध्यमातून आपण टाकीमध्ये पाणी टाकतोय. तरी माझी नागरिकांना नम्रतेची विनंती आहे की बाबांनो, वीस पंचवीस दिवस पावसाळ्याला राहिले आहेत. एक महिना ते दीड महिना कमीत कमी पावसाचं पाणी पडून ते पाणी खाली पर्क्युलेशन व्हायला एक महिना तर लागणार आहे. एक महिनाभर सगळ्यांनी सहकार्य करावं आणि समजून घ्यावं, कारण हा पाईपलाईन आपण करत असताना अत्यंत दूरदृष्टिकोन ठेवून या ठिकाणी पाईपलाईन करतो. आपण पाहिलं की जुना जॅकवेल आणि हे वीस फूट खाली, कारण उद्या मायनस ऐंशी टक्के जरी धरण आलं तरी आपल्याला दुबार पंपिंग करण्याची आवश्यकता असणार नाही, कारण ती चारी जी आपण आहे कॅनल करतोय आणि त्या विहिरीमध्ये पाणी घेतोय आणि तिथनं आपलं पंपिंग होणार आहे. त्यामुळं रोज आपल्याला चार साडेचार कोटी लिटर पाणी ही येणारच आहे. त्यामुळं पुढच्या वर्षापासून आपल्याला कधीच अडचण, आपली पाईपलाईन सुरू झाल्यापासून अडचण येणार नाही. कारण <clears throat> जवळपास इथून चोवीस किलोमीटर आंबाडवरती, आंबाडला आपण जे पाणी नेतोय ते आठशे मिलीमीटरची पाईपलाईन आहे आणि या ठिकाणावरनं जवळपास सहाशे त्र्याऐंशी एच पीच्या तीन मोटरी असणार आहेत, त्यामध्ये दोन चालू असणार आहेत आणि त्या मोटरीच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाणी सप्लाय होणार. आणि तिथून जवळपास माझ्या माहितीप्रमाणे एक सत्तेचाळीस किलो, हे चोवीस किलोमीटरचं अंतर आहे आणि इथून सत्तेचाळीस किलोमीटर ग्रॅव्हिटीनं पाणी आपलं जाणार आहे ॲटोमॅटिकली आणि ती एक हजार मिलीची आपली पाईपलाईन असणार आहे. आणि ह्याला विशेष म्हणजे लाईटचा सुद्धा आपल्यावरती ताण नाही, आपण सौर ऊर्जेवरती हा प्रकल्प केलेला आहे. अशा रीतीनं संपूर्ण शहरवासियांची पूर्णपणे काळजी करून ही दोनशे शहाण्णव कोटीची योजना आपण करतोय. फक्त एवढाच विषय की जी जुनी योजना झालेली आता मला टीका करण्याचा विषय नाही, परंतु जे थोडंफार कुठं पंधरा दिवस पाणी येत नाही असे काही राजकीय मंडळी म्हणतात, जर या ठिकाणी सगळ्या काळजी घेतल्या नसत्या तर भयानक अशी परिस्थिती आपल्यासमोर निर्माण झाली असती. कारण भुयारी गटरीच्या बाबतीमध्ये पण आपल्या सर्व बार्शीकरांना माहीत आहे, हे ते एक चॅलेंज होतं, ते चॅलेंजसुद्धा स्वीकारलं आणि आज पूर्णपणे आपण ती योजना कार्यान्वित आहे आपली. त्याच पद्धतीनं इतर महापालिका किंवा नगरपालिकांची जर परिस्थिती पाहिली राज्यातली तर माझ्या माहितीप्रमाणे तीन तीन पाच पाच वर्ष ही जुनी पाईपलाईन होत असताना सुद्धा सगळ्यालाच माहीत आहे, पहिल्या टर्मला मंजुरी, दुसऱ्याला काय, तिसऱ्याला काय, टोटी, चौथ्याला काय झालं. तसं आम्ही न करता ज्या दिवशी मंजूर केली आचारसंहितेच्या अगोदरच दोनच दिवस वर्क ऑर्डर दिली आणि युद्ध पातळीच्या जॅकवेलचं तर काम माझ्या माहितीप्रमाणे पंधरा वीस दिवसामध्ये पूर्ण होईल आणि योजनासुद्धा पुढच्या उन्हाळ्यापर्यंत पाणी कसं येईल या दृष्टिकोनातून आम्ही टोकाला जाऊन, कारण वर्क ऑर्डर दिल्यापासून तशी तर कॉन्ट्रॅक्टरला दोन वर्षाची मुदत असेल, परंतु त्यांना एखाद्या वर्षाची मुदत वाढ मिळते. आम्ही त्यांना पूर्णपणे विनंती केलेली आहे सगळ्यांनी की आम्हाला काही सांगू नका, सगळ्या यंत्रणा कोशिश करा आणि एक वर्षाच्या आत आम्हाला पाणी मिळालं पाहिजे. अशा पद्धतीनं मी असेल, माझे सगळे सहकारी असतील, पदाधिकारी असतील, माननीय मुख्याधिकारी असतील, नगर अभियंता असतील, नॅशनल हायवेची टीम असेल, जिल्हा परिषदेची टीम असेल, काही ठिकाणी पी डब्ल्यू डीचं आपल्याला मदत घ्यायची, काही शेतकरी बांधवांची मदत घ्यायची, सगळ्यांच्या या टीम वर्कमधून आपण एक वर्षाच्या आत पाणी नेण्याचा त्या ठिकाणी आटोकाट प्रयत्न करतोय. परंतु हा प्रयत्न करत असताना जी वस्तुस्थिती आहे ते सुद्धा आपल्या जनतेच्या निदर्शनास आणणं आमचं कर्तव्य आहे. ही वस्तुस्थिती एवढी भयावह परिस्थिती निर्माण झालेली आहे, माझ्या माहितीप्रमाणे एवढी परिस्थिती कधीच झाली नव्हती. परंतु त्याच्यावरती बोर, टँकर, टाक्या ह्या सर्व गोष्टीवरती, विहिरी याच्यावरती, बा बा बार्शीतलं लोकलचं पाणी ह्या सगळ्या गोष्टीवरती माफ करतोय. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये सुद्धा शहरातल्या ज्या ज्या प्लॉटिंग झालेल्या आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या आता विहिरी बंद आहेत की त्यांना शेतीला पाणी द्यायचं नाही, अशा सुद्धा विहिरी आपण ताब्यामध्ये घेतलेल्या आहेत आणि विनंती करून काही प्लॉटिंगवाल्यांनी पण आपल्या तहसीलदारांच्या ताब्यात दिले आहेत, त्याच्यावरून सुद्धा ग्रामीण भागाला पाणी पुरवठा आपण करतोय. आणखीनही ग्रामीण भागामध्ये काही टँकरची आवश्यकता असेल तर पुढच्या आठवड्यामध्ये आपण जास्तीत जास्त टँकर मंजूर करू. जेवढ्या शहरातल्या विहिरी प्लॉटिंगच्या बंद आहेत त्या विहिरीवरून आपण ग्रामीण भागाला सुद्धा त्या ठिकाणी पाणी पुरवठा करण्याचं काम या ठिकाणी करतोय. एवढीच विनंती आहे की जनतेला विनंती आहे की विरोधक जे काही अफवा पसरतात किंवा बदनामी करतात, एवढं कठीण काम आता आम्ही आमचं कौतुक करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, परंतु मला वाटत नाही की एवढं काम कठीण कोण करून एवढं पाणी उपलब्ध करून देत आहे. ह्या सगळ्याचा शेवटचा कडेलोट जो म्हणतो तो हा झालेला आहे. एवढं टोकाला जाऊन आपण प्रयत्न करतोय आणि हे प्रयत्न करत असताना सर्वांनीच काटकसरीनं पाणी वापरावं आणि एक महिनाभर सगळ्यांनी सहकार्य करावं. मला वाटत नाही की पुढच्या वर्षीपासून काय अडचण.
गेल्या अधिवेशनात फडणवीस साहेबांनी विषय मांडला होता की चौदा टी एम सी गाळ आहे, तर त्या संदर्भात तुम्ही काय बोलणार का साहेबांना?
या ठिकाणी तसं पाहायला गेलं तर दोन हजार सहाला मी चार ते नऊच्या कालखंडात आमदार असताना त्यावेळेस दोन हजार सहाला मी बोटीमध्ये फिरलो होतो सगळं धरण आणि या ठिकाणचा गाळ आणि वाळू काढावी, कारण जर ही वाळू काढली तर माझ्या माहितीप्रमाणे चार पाच जिल्ह्यामध्ये वाळूचा प्रश्न मिटेल, ही परिस्थिती वस्तुस्थिती आहे. आणि जर गाळ काढला चौदा टी एम सी नाही पंचवीस तीस टी एम सीच्या पुढं पाणी आपल्याला जादा या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि त्याकरता फडणवीस साहेबांनी वेळोवेळी प्रयत्न पण मी त्यावेळीच परत सांगतो, पण आत्तासुद्धा फडणवीस साहेब प्रयत्नशील याच्यामध्ये आहेत. आणि उजनी धरणच नाही, सगळ्यात ब बहुतांशी धरणातला गाळ काढण्याची त्यांची पूर्ण तयारी आहे, मानसिकता आहे. आता छोटे मोठे सुद्धा आपले साठवण तलाव, मध्यम प्रकल्प ह्याचं सुद्धा गाळ काढण्याचा त्यांचा प्रयत्न सातत्यानं आहेच. परंतु हे जे मोठे प्रोजेक्ट आहेत ह्याला पर्यावरणाचे जी काही मान्यता आहे, हे जे एक जे सर्वोच्च न्यायालयामध्ये जी पर्यावरणाचा विषय येतो सातत्यानं थोडा अडचणीचा ठरतो. त्या ठिकाणी काही आपले पर्या पर्यावरणवादी किंवा प्रेमी सातत्यानं कोर्टामध्ये याचिका वगैरे असतात. या सगळ्या गोष्टीचा आणि न्यायालयाच्या आदेशाच्या अधीन राहून काम करणं क्रमप्राप्त असतं. त्यामुळं ह्याच्यावरती सुद्धा मार्ग निघतील आणि निश्चितपणानं आज नाही तर उद्या ह्याचा गाळ आणि वाळू वेगळी करून या ठिकाणी पाण्याचा साठा वाढवण्याकरता फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणानं प्रयत्न करू.